मुंबईमध्ये गणेशोत्सवाची लगबग असतानाच या आनंदावरती विरजण टाकणारी घटना मुलुंडमध्ये घडली आहे. मुलुंडच्या गव्हाणपाडा भागात असलेल्या प्रसिद्ध मुलुंडचा राजा मंडळाचे दोन कार्यकर्ते प्रीतम थोरात आणि प्रसाद पाटील आकृती टॉवर परिसरात बॅनर लावत असतानाच पहाटे चार वाजण्याच्या सुमारास भरधाव वेगात येणाऱ्या B M W कारने या दोघांना धडक दिली. या अपघातात प्रीतम थोरात याचा जागीच मृत्यू झाला, तर प्रसाद पाटील याची प्रकृती गंभीर असून त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. या प्रकरणी नेमकं काय झालं त्याची माहिती मंडळाचे कार्यकर्ते नितीन मोरे यांनी दिली.
आसपास मंडळाचं काम सुरू असताना भरधाव भरधाव वेगाने एक गाडी आली, B M W car X one. त्या गाडीने काम करत असताना रोस्टमला धडक दिली आणि ते रोस्टमवरून दोघंही खाली पडले स्पीडला. स्पीडला खाली पडल्याच्या नंतर प्रीतम थोरात जो हा आहे तो हा सरळ जमिनीवर आदळला गेला कारणामुळे तो हॉस्पिटलमध्ये नेत असतानाच त्याचं निधन झालं. वर दुसरा भाऊ पाटील जो मुलगा आहे आमच्या मंडळाचा, त्याला आता अतिदक्ष विभाग आम्ही ज्यु ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये आम्ही दाखल करण्यात आले आहे, कारण का त्याची प्रकृती फार चिंताजनक आहे. सध्या इथं प्रीतम थोरात, त्यांचे भाऊ आणि त्यांची आई असे ते तिघांचं कुटुंब आहे त्यांचं. अं, ते त्यांचा भाऊ आणि प्रीतम थोरात भाई दोघेजण कमवणारे होते. त्यांच्या वडिलांचं निधन झालेलं आहे फार पूर्वी. त्याच्या वडिलांना ताब्यात घेतलेला आहे आणि मुलगा तो फरार आहे कार चालक. पोलिसांचं काय नाही, पोलीस आपल्या परीने योग्य ते काम करत आहेत. आता पुढे आम्हाला फक्त न्याय हवा आहे. प्रीतम थोरातबद्दल आम्हाला न्याय हवा आहे.
शक्ती अलग असं आरोपीचं नाव असून तो घटनास्थळावरून फरार झाला होता. पोलिसांनी आधी त्याच्या वडिलांना या प्रकरणात अटक केली. त्यानंतर संध्याकाळपर्यंत आरोपी शक्ती याच्याही मुसक्या आवळण्यात पोलिसांना यश आलंय.
मुलुंड ईस्ट ईस्टमध्ये आज सकाळी म्हणजे पहाटे चारच्या दरम्यान मंडळाचे दोन कार्यकर्ते एका शिडीवर चढून अ, काही अ, कमानीचं काम करत होते. या दरम्यान एक गाडी त्या ठिकाणी रस्त्याने जात असताना एका कोपऱ्याला त्याचा धक्का लागला, डॅश लागला आणि त्यामधून ते शिडीवरून दोघे खाली पडले. त्यामध्ये एकाचा मृत्यू झालेला आहे, दुर्दैवी मृत्यू आहे आणि दुसरा गंभीर जखमी असून त्याच्यावर हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत. सध्या आम्ही त्या ताब्यात घेतल्याबरोबर त्याला मेडिकलला पाठवलेलं आहे. त्याचं पूर्ण डिटेल इन्क्वायरी करणं बाकी आहे, परंतु त्याचं नाव शक्ती आलग आहे, बत्तीस वर्ष वयाचा हा तरुण आहे. अं, गाडी त्याच्या स्वतःच्याच नावावर आहे. बाकी आणखी इन्फॉर्मेशन त्याच्याकडे बाकी आहे. जे आणखी नवीन काही माहिती भेटेल आम्ही आपल्याला.
आरोपीला आता शिक्षा होईलही, पण बाप्पाचा आनंदाचा क्षण साजरा करणाऱ्या एका तरुणाच्या कुटुंबावरती काळाने घाला घातला. घरचा करता तरुण मुलगा गेला. ही पोकळी कधीच भरून निघणारी नाही. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, मुलुंड.